नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला आपले करपलेले जे पातेले असतात ना, कधी तुम्ही चहा करतात, तूप करतात, कधी कधी आपले चहाचे पातेले, दुधाचे पातेले खूप पटकन असे जळतात ना, तर ते पटकन असे कसे साफ करायचे तर ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे मी तूप बनवले होतं आणि तूप जेव्हा आपण बनवतो तेव्हा प्रत्येक पातेलं हे खालून जास्तच करपतं बेरीमुळे. आणि ह्या तुपाचा संपूर्ण व्हिडिओ मी Suman's Magicवर टाकणार आहे, तर तुम्ही तो बघा. सोप्या पद्धतीने असा तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे. मिक्सर ब्लेंडरचा वापर न करता झटपट अर्धा तासात तूप कसं काढायचं तर ते सुद्धा तुम्ही Suman's Magic ह्या चॅनलवर जाऊन बघू शकता. तर बघा, आपल्याला इथे हे करपलेलं पातेल आहे ना, गॅसवर ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला भरपूर सारं असं म्हणजे चार पाच चमचे मीठ टाकायचं आहे. तुम्ही मीठ कुठलंही टाकू शकता, तुमच्याकडे जाड असेल तर जाड टाका, बारीक असेल तर बारीक टाका, कुठलाही मिठाचा वापर करा. आणि मीठ थोडंसं गरम झालं की थोडं आपल्याला उचटण्याने सर्व बाजूनी असं पसरवून घ्यायचं आहे. जिथे जिथे आपलं पातेलं जळालेलं आहे ना, तर तुमचं कितीही करपटलेलं पातेलं असू द्या, जेव्हा आपण चहा करतो ना, चहाचे पातेले तर खूपच काळे होतात, तर त्यावेळेस ते निघतच नाही. तर त्यासाठी ही ट्रिक तुम्ही वापरा, खूप पटकन साफ होता. आणि पातेलं चांगलं गरम झालं की मिठाने त्यावर एक तांब्याभर पाणी टाका, म्हणजे आपलं जे करपलेला भाग आहे ना तो पूर्ण बुडाला पाहिजे इतपत पाणी टाकायचं आहे. आता तुमचं भांडं कसं आहे त्याप्रमाणे तुम्ही तिथे पाण्याचा वापर करा आणि पाण्याला अशी चांगली उकळी येऊ द्या. उकळी आली की उचटण्याने फक्त थोडंसं असं हलवत राहायचं आहे. जिथे जिथं पातेलं करपलेलं आहे ना तिथे उचटण्याने हलवत राहायचं आहे, म्हणजे जो करपलेला भाग आहे ना तो पटकन निघून येतो. आता इथे थोडंसं पातेलं थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर उचटण्याने आपल्याला हे थोडंसं खाली करपलेला जो भाग असतो ना तो उचटणीनेच काढून घ्यायचा आहे, म्हणजे पटकन निघतो. तर तुम्ही बघू शकता पूर्ण किती एका याच्यातच आपलं साफ झालेलं आहे, बऱ्यापैकी साफ झालेलं आहे. आणि आता इथे आपल्याला आता थोडंसं उचटण्याचा किंवा तुम्ही सुरीनी वगैरे असं काढून घेऊ शकता. खूप जास्त वेळ लागत नाही. पातेलं जेव्हा आपले करपतात तर त्याला आपल्याला खूप प्रकारचे साबणं वगैरे वापरतो आणि पातेले पण एकदम खराब होऊन जातात. तर आता हे जे मी पातेलं साफ केलं आहे ना ते पूर्ण बिलकुल पहिल्यासारखंच नवीन होणार आहे. तर बघा, इथे आपली जी रेग्युलर घासायची घासणी असते ना स्क्रबर, तेच मी इथे वापरलेलं आहे. कुठल्याही जास्त जाड घासणी वगैरे तारेची घासणी वापरलेली नाही. बऱ्याच वेळा आपल्याला तारेच्या घासणीचा वापर करायला लागतो आणि जेव्हा आपण तारेचा घासणीचा वापर करतो ना तर तेव्हा भांड्यांना खूप असे चरे पडतात. म्हणून तुम्ही या पद्धतीने ही ट्रिक वापरा, तुम्हाला भांडे एकदम पटकन स्वच्छ होईल आणि पूर्वीसारखे तुमचे पातेले एकदम नवीन चकचकीत असे भांडे मिळतील. तर बघा, थोडंसं असं हलक्या हाताने आपल्याला घासून घ्यायचं आहे. खूप घासायला सुद्धा आपल्याला जास्त त्रास होत नाही. तर तुम्ही बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणेच असं तुम्ही करून बघा एकदा, तर कुठलेही भांडे तुमचे करपलेले असू द्या, दुधाचे पातेले असू द्या, चहाचे पातेले असू द्या किंवा तुमच्याकडून कधी भात वगैरे लागतो ना तर त्याचे पातेले असू द्या, तुम्ही ह्या पद्धतीने असे साफ करून बघा. इथे मी तूप बनवलेलं होतं, तर शक्यतो मी भात वगैरे पातेल्यात टाकत नाही, त्याच्यामुळे करपायचा काही प्रश्न नसतो. पण मी असे तूप वगैरे बनवते ना तर ते पातेले असे करपलेले असतात. तर म्हटलं चला आता आपण असा व्हिडिओ बनवून टाकूया. एक सोपी ट्रिक नेहमी मी असेच साफ करते. तर तुम्ही आता इथे बघू शकता पातेलं धुतल्यानंतर तुम्ही किती स्वच्छ झालेलं आहे. अगदी पूर्वीसारखंच नवीन होतं ना, अगदी तसाच प्रकारचं आपलं हे पातेलं तयार झालेलं आहे. तर ही ट्रिक माझी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशा सोप्या साध्या सोप्या ट्रिक तुम्हाला बघायला मिळतील. अशाच मी वेगवेगळ्या प्रकारच्या हे रेस हे रेसिपीसुद्धा टाकलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही सुमन्स मॅजिकवर जाऊन बघू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.